मी बघितलं माने साहेब, तुमच्याकडचे आमदार साहेब दोन हजार कोटी आणले म्हणून सत्कार करून घेतेत. आता मला तुम्हाला विचारायचंय, आमदार साहेबाची काय वडिलोपार्जित इस्टेट विकून पैसे दिलेत का दोन हजार कोटी? का ओमराजेनं दोनशे एकाहत्तर कोटी आर डी एस एस मंजूर केलं? काय माझी वैयक्तिक जमीन विकून दिले का? पैसे कुणाचे आहेत? कुणाचे? आताच माने साहेबांनी सांगितलं की जीएसटी कशा कशावर आहे ती, सगळ्या ह्याच्यावर जीएसटी आहे. कुठलीही वस्तू घ्या जीएसटी आहे. तुमच्याकडनं जीएसटीच्या रूपानं, इन्कम टॅक्सच्या रूपानं जमा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करणं, ह्याच्यात उपकाराची भाषा पाहिजे का कर्तव्याची? म्हणून मी नारळ फोडा कार्यक्रम केला नाही. पण ह्यांना असं वाटायला लागलं की नारळ नाही फोडले म्हणजे केलं नाही. आज ह्या बाबतीत चर्चा करायला माझी तयारी आहे. त्यांच्यात हिंमत असेल तर या म्हणावं एका स्टेजवर चर्चा करू आणि कुणी काय मंजूर केलं आणि कुणी काय नाही ते दाखवू.
छत्रपती शिवाजी महाराज की.